मित्रांनो, हे आहे आमच्या यवतमाळ जिल्ह्याचं कृषी विभागाअंतर्गत आणि महिला आर्थिक महाविकास मंडळाच्या वतीने आयोजित केलेलं कृषी प्रदर्शनी. यात सर्वच गोष्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही छोटे छोटे मोठे मोठे स्टॉल आहेत, ट्रॅक्टर दिसत आहेत, टू व्हीलर सुद्धा आहे. नमस्कार, हे कशाचं आहे? हे कशाचं आहे?
हे गुळाचं आहे.
आणि हे काय आहे?
खजूर आहे ते.
हे खजूर आहे.
हा, नागपूरचं डायरेक्ट झाडावर पिकलेलं.
कुठलं खजूर मग सुकलेलं? अच्छा अच्छा. काय किलो आहे?
100 रुपये पाव, 150ला अर्धा किलो.
आणि हे कशाचं आहे?
बीटरूट.
आपण कुठून आलात?
नागपूर.
नागपूरहून आलात. किती दिवस झाले आज आपल्याला?
150ला अर्धा किलो आहे, 100 रुपये पाव आहे. काय?
किती दिवस झाले?
4 दिवस.
4 दिवस झाले. रिस्पॉन्स काय म्हणतो तुम्हाला?
रिस्पॉन्स आहे थोडाफार.
म्हणजे जे प्रदर्शनी आपण जी भरते, तर ही प्रदर्शनी भरावी की नाही भरावी?
भरावी.
म्हणजे यातून तुमच्या मालाला भेटते का?
हो. हो.
धन्यवाद, धन्यवाद सर. या साईडनं काही मसाल्याचे स्टॉल आहेत आणि तुम्ही पाहू शकता गर्दी भरपूर आहे. हा, इधर इधर हे कशाचं आहे भाऊ?
हे वेदनानाशक तेल आहे, सर्व दुखण्यावर चालणार आहे.
अच्छा, सर्व दुखण्यावर चालतं.
हा, मी चंद्रपूरचा आहे.
आपण कुठून आलात? अच्छा, चंद्रपूरहून आलात का?
जी हा.
अच्छा, काय आहे आपल्याकडे, काय आहे प्रोडक्ट काय?
हे आपलं वेदनानाशक तेल आहे, सर्व दुखण्यावर चालेल. जसं सर्दी आहे, अर्ध डोकं दुखतंय, पोट दुखतंय, मान दुखतंय, पाठ दुखतंय, कंबर दुखतंय, गुडघे दुखतंय, या सर्व वेदनावर चालतं.
अच्छा, आणि हे आयुर्वेदिक आहे का?
आयुर्वेदिक आहे, घटक आहे त्याच्यामध्ये जंगली लसण, निलगिरी, मोहरी, लवंग, तिखट मिरे, भीमसेन कपूर, पुदिना, गवती चहा, एरंडी तीळ याचा हा अर्क आहे, तेल नाही आहे, डाग पडत नाही, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही.
तेल नाही. हा हा. अच्छा
उदाहरणार्थ दाढ दुखत असेल, असा कापसाचा बोळा घ्यायचा आणि तो दाढेवर ठेवायचा. फक्त दाढेवर ठेवलं की 1 मिनिट तोंड बंद ठेवायचं, असं 4 दिवस करा, तुमची दाढ दुखणार नाही.
अच्छा,
हे जसं उदाहरणार्थ मान दुखत आहे, पाठ दुखत आहे, कंबर दुखत आहे, असं हलक्या हाताने लावायचं आहे, मसाज करायची नाहीये.
हो.
गुडघे दुखत आहे, गुडघ्याला लावायचं आहे, असं कुठल्याही प्रकारची मसाज करायची नाही. या प्रकारे हे आपल्याला लावायचं आहे, याला कुठल्या प्रकारचं साईड इफेक्ट नाही.
अच्छा अच्छा, याची किंमत काय आहे ठेवली?
हे 290 रुपये किंमत ठेवलेली आहे.
हा हा.
आम्ही टीव्हीला पेपरला जाहिरात देण्यापेक्षा आम्ही थेट ग्राहकाला फक्त 100 रुपयाला उपलब्ध करून देतो.
अच्छा, हे किती ग्रामचं आहे?
हे 60 ml आहे सर.
60 ml आहे. आणि समजा आता ही प्रदर्शनी आज तुमची शेवटची असेल, मग आता हे लोकांना पाहिजे असेल, ग्राहकांना, तर हे तुम्हाला मागवू शकतात म्हणजे तुमच्या ॲड्रेसवर.
हो हो हो, कधी पण तिथे नंबर दिलेला आहे. हा,
मग ते तुम्ही कशी, त्यांची सुविधा कशी असते?
कुरिअरनी
कुरिअरने पाठवा, मग त्याचा चार्ज लावाल का?
कुरिअर चार्ज वेगळा, जो कुरिअर चार्ज तो चार्ज त्यांना द्यावा लागेल.
आणि जे 100 रुपयाचे आहे तर 100 हे आणि त्याचे वेगळे.
100 रुपयालाच देऊ त्यांना. जी जी.
अच्छा, ठीक आहे.
बरं, 4 दिवसात तुमचा फायदा वगैरे झाला की नाही?
हो, बराच फायदा झाला.
झाला?
जवळपास आम्ही इथे जवळपास 20,000चा धंदा केला.
अच्छा, 4 दिवसात.
4 दिवसामध्ये.
मग असे प्रदर्शनी व्हायला पाहिजे का?
प्रदर्शनी व्हायला पाहिजे. फक्त सुविधा ज्या आहेत, जसं आता हे फक्त 8 ते 10 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
हो.
हे थोडं समजा 15 ते 20 फुटाचं अंतर ठेवलं, लोकांना प्रत्येक व्यक्तीला समजून घेण्यासाठी किंवा जाण्याचा मार्ग थोडासा व्यवस्थित राहील.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे तर क्लाउड जास्त होत आहे, गर्दी आहे ना, आणि त्यामुळे कसं आहे, लोक जे जे पाहायला पाहिजे ते भेटत नाही पाहायला.
क्लाउड जास्त. हा. भेटत नाही, पाहायला मिळत आहेत.
पण जागा अपुरी असल्यामुळे आपण ते तेवढं केलं.
जागा इथे भरपूर आहे, पण त्या जागेचा उपयोग करून नाही.
उपयोग करून नाही. ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.
Okay, चलो आपण त्या साईडनं जाऊ आता. या साईडनं खूप गर्दी आहे, आपण पुढच्या ह्याच्यात जाऊ.
सर्व दुखण्यावर चालणारं एक मात्र.
आणि हे बघा मित्रांनो, आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जी प्रदर्शनी लागलेली आहे ती प्रदर्शनी, हा हा हे जैन मशिनरी किचन इन्फ्रुमेंटस, हे यवतमाळ, अमरावती, अकोला. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आम्ही यूट्यूबच्या वतीने आलो. आपलं हे प्रोडक्ट जे आहे, हे कुठलं प्रोडक्ट आहे?
हे गुजरातचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि माझ्याकडे 6 कंपनीची डीलरशिप आहे.
अच्छा, आणि याची प्राइस वगैरे काय काय?
आटा चक्की आहे त्यात 13,500 रुपये सुरुवात, 1 HP.
आणि गन्ना मशीन आहे वाटते?
हा, ही गन्ना मशीन आहे 36,500 मध्ये, प्रीमियम क्वालिटी.
अच्छा, ही इकडे आहे गन्ना मशीन. कितीची आहे म्हणाला?
36,500. त्याच्यात 25,000पासून सुरू होते मशीन.
बरं, हे घ्यायचं असेल तर मग कुठून घ्यायचं आपण, समजा आता ही प्रदर्शन संपल्यावर?
हा, हे जैन इक्विपमेंट्स म्हणून आहे, राणीसती मंदिरासमोर.
हे कुठं येतं?
राणीसती मंदिर.
यवतमाळ, अकोला, अमरावती.
यवतमाळ.
यवतमाळ. आपलं नाव sir?
Nilesh Jain.
Thank you sir. Okay. यानंतर आता आपण वळणार आहोत. असे अनेक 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 स्टॉल लागलेले आहेत आणि गर्दी आज संडे असल्यामुळे जास्त गर्दीचा अनुभव होत आहे आणि एरवी सुद्धा तेवढीच गर्दी असते, पण आज थोडी जास्त आहे आणि त्यामुळे आज या गर्दीमुळे जास्त गर्दी याकरता आहे कारण रविवार आहे आणि सुट्टीचा दिवस आहे, तर सगळे आपापल्या परिवारासोबत हे पाहण्यासाठी, कोणी खरेदीसाठी असं आलेलं आहे. बाया माणसं हे सगळे आजच्या दिवशी यवतमाळात येत असतात. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आपण इथे स्टॉप करू.